काल राज्यातील चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले. आता सर्वांचेच लक्ष तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या निकालाकडे लागलेले आहे. राज्यात कोणाचं सरकार येणार याबाबत उत्सुकता सर्वसामान्य जनतेमध्ये दिसून येत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी बुधवारी राज्यातील सहा वाजेपर्यंत सरासरी पासष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान झाले होते. गेल्या तीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदानाची नोंद झाली होती. अलीकडच्या काही वर्षांत राज्यात कधीच पासष्ट टक्क्याहून अधिक मतदान झाले नव्हते. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतांचा टक्का वाढल्याचं चित्र आहे. त्यातच राज्यातील महिलांचा मतदानाचा दर वाढला असून त्यांचा मोठा प्रभाव निकालावरती दिसून येणार आहे. सहा महिन्यांपूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत एकसष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झाले होते, तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतील एकसष्ट पॉईंट चार टक्के मतदानाची नोंद झाली होती. यंदा तीन पॉईंट सात टक्के वाढ झाल्यामुळे ही आकडेवारी निकालावरती प्रभाव टाकणारी ठरू शकते. अखेरच्या काही तासातच मतदाराने जोर पकडल्याचे चित्र काही भागांमध्ये पाहायला मिळाले. गावाखेड्यांमध्ये मतदारांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग घेतला. मात्र ठाणे, मुंबई, पुणे आणि नागपूरसारख्या मोठ्या शहरांमध्ये अपेक्षेप्रमाणे निरुत्साह हा दिसला. नाशिक जिल्ह्यासह काही भागात रात्री नऊ वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. त्यामुळे जिल्हानिहाय अंतिम आकडेवारी येण्यास थोडा विलंब झाला. मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूरसारख्या या चार मोठ्या शहरांमध्ये मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाने विशेष प्रयत्न केले होते. मात्र त्यांना अपेक्षित असं यश आले नसल्याचे पाहायला मिळाले. राज्यात सर्वाधिक बेचाळीस टक्के मतदान कोल्हापूर जिल्ह्यातील कागल मतदारसंघात झाले आहे. इथे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे समरजित सिंह घाटगे यांच्यात चुरशीची लढत आहे. दुसरीकडे सर्वात कमी एक्केचाळीस टक्के मतदान कल्याण पश्चिम मतदारसंघात झालेले आहे. पाहूया राज्यातील मतदानाची आकडेवारी. अहमदनगर एकाहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के, अकोला चौसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के, अमरावती पासष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के, औरंगाबाद अडुसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के, बीड सदुसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के, भंडारा एकोणसत्तर पॉईंट बेचाळीस टक्के, बुलढाणा सत्तर पॉईंट बत्तीस टक्के, चंद्रपूर एकाहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के, धुळे चौसष्ट पॉईंट सत्तर टक्के, गडचिरोली त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के, गोंदिया एकोणसत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के, हिंगोली एकाहत्तर पॉईंट दहा टक्के, जळगाव चौसष्ट पॉईंट बेचाळीस टक्के, जालना बहात्तर पॉईंट तीस टक्के, कोल्हापूर शहात्तर पॉईंट पंचवीस टक्के, लातूर सहासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के, मुंबई शहर बावन्न पॉईंट सात टक्के, मुंबई उपनगर पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के, नागपूर साठ पॉईंट एकोणपन्नास टक्के, नांदेड चौसष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के, नंदुरबार एकोणसत्तर पॉईंट पंधरा टक्के, नाशिक सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के, उस्मानाबाद चौसष्ट पॉईंट सत्तावीस टक्के, पालघर पासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के, परभणी पासष्ट पॉईंट अडतीस टक्के, पुणे एकसष्ट पॉईंट पाच टक्के, रायगड सदुसष्ट पॉईंट तेवीस टक्के, रत्नागिरी सहासष्ट पॉईंट पंचावन्न टक्के, सांगली एकाहत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के, सातारा एकाहत्तर पॉईंट एकाहत्तर टक्के, सिंधुदुर्ग अडुसष्ट पॉईंट चाळीस टक्के, सोलापूर सदुसष्ट पॉईंट छत्तीस टक्के, ठाणे छप्पन्न पॉईंट पाच टक्के, वर्धा अडुसष्ट पॉईंट तीस टक्के, वाशिम सहासष्ट पॉईंट एक टक्के, यवतमाळ एकोणसत्तर पॉईंट दोन टक्के. मतदानानंतर आकडेमोडीची चर्चा सुरू आहे. त्यामुळे उमेदवारासह नेत्यांनी आपली प्रतिष्ठा राखण्यात यश मिळेल का, हे येत्या शनिवारी स्पष्ट होणार आहे. पण तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.